आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत animals baby names in English and Marathi, म्हणजे प्राण्यांच्या पिल्लांना इंग्लिश आणि मराठीमध्ये काय म्हणतात ते या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपण शिकूया ॲनिमल्स बेबी नेम्स, म्हणजे प्राण्यांच्या पिल्लांची नावे इंग्लिश आणि मराठीमध्ये. टायगर म्हणजे वाघ. टायगरच्या बेबीला इंग्लिशमध्ये कब आणि मराठीमध्ये बछडा म्हणतात. लायन म्हणजे सिंह. लायनच्या बेबीला इंग्लिशमध्ये कब आणि मराठीमध्ये छावा म्हणतात. एलिफंट म्हणजे हत्ती. एलिफंटच्या बेबीला इंग्लिशमध्ये काफ आणि मराठीमध्ये हत्तीचे पिल्लू म्हणतात. हॉर्स म्हणजे घोडा. हॉर्सच्या बेबीला इंग्लिशमध्ये फॉल आणि मराठीमध्ये शिंगरू म्हणतात. कॅट म्हणजे मांजर. कॅटच्या बेबीला इंग्लिशमध्ये किटन आणि मराठीमध्ये मांजराचे पिल्लू म्हणतात. डॉंकी म्हणजे गाढव. डॉंकीच्या बेबीला इंग्लिशमध्ये फॉल आणि मराठीमध्ये शिंगरू म्हणतात. जिराफ. जिराफच्या बेबीला इंग्लिशमध्ये काफ आणि मराठीमध्ये वासरू म्हणतात. काव म्हणजे गाय. कावच्या बेबीला इंग्लिशमध्ये काफ आणि मराठीमध्ये वासरू म्हणतात. गोट म्हणजे बकरी. गोटच्या बेबीला इंग्लिशमध्ये किड आणि मराठीमध्ये करडू म्हणतात. स्वॅन म्हणजे राजहंस. स्वॅनच्या बेबीला इंग्लिशमध्ये सिग्नेट आणि मराठीमध्ये राजहंसाचे पिल्लू म्हणतात. हेन म्हणजे कोंबडी. हेनच्या बेबीला इंग्लिशमध्ये चिक्स आणि मराठीमध्ये कोंबडीचे पिल्लू म्हणतात. पेंग्विन. पेंग्विनच्या बेबीला इंग्लिशमध्ये चिक किंवा नेस्टलिंग म्हणतात आणि मराठीमध्ये पेंग्विनचे पिल्लू म्हणतात. डक म्हणजे बदक. डकच्या बेबीला इंग्लिशमध्ये डकलिंग्स आणि मराठीमध्ये बदकाचे पिल्लू म्हणतात. कॅमल म्हणजे उंट. कॅमलच्या बेबीला इंग्लिशमध्ये काफ आणि मराठीमध्ये उंटाचे पिल्लू म्हणतात. बफेलो म्हणजे म्हैस. बफेलोच्या बेबीला इंग्लिशमध्ये काफ आणि मराठीमध्ये रेडकू म्हणतात. हिपोपोटामस म्हणजे पानघोडा. हिपोपोटामसच्या बेबीला इंग्लिशमध्ये काफ आणि मराठीमध्ये पानघोडाचे पिल्लू म्हणतात.
रायनासॉरस म्हणजे गेंडा. रायनासॉरसच्या बेबीला इंग्लिशमध्ये काफ आणि मराठीमध्ये बेबी गेंडा म्हणतात किंवा बेबी रायनो पण म्हणतात. झेब्रा. झेब्राच्या बेबीला इंग्लिशमध्ये कॉल्ट किंवा फॉल म्हणतात, मराठीमध्ये झेब्राचे पिल्लू म्हणतात. रॅबिट म्हणजे ससा. रॅबिटच्या बेबीला इंग्लिशमध्ये बनी किंवा किड म्हणतात आणि मराठीमध्ये ससाचे पिल्लू म्हणतात. डॉग म्हणजे कुत्रा. डॉगच्या बेबीला इंग्लिशमध्ये पप किंवा पपी म्हणतात आणि मराठीमध्ये कुत्र्याचे पिल्लू म्हणतात. पिग म्हणजे डुक्कर. पिगच्या बेबीला इंग्लिशमध्ये पिगलेट म्हणतात आणि मराठीमध्ये डुकराचे पिल्लू म्हणतात. फॉक्स म्हणजे कोल्हा. फॉक्सच्या बेबीला इंग्लिशमध्ये पप किंवा किड म्हणतात, मराठीमध्ये कोल्हाचे पिल्लू म्हणतात. वुल्फ म्हणजे लांडगा. वुल्फच्या बेबीला इंग्लिशमध्ये पप किंवा कब म्हणतात आणि मराठीमध्ये लांडग्याचे पिल्लू म्हणतात. मंकी म्हणजे माकड. मंकीच्या बेबीला इंग्लिशमध्ये इन्फंट म्हणतात आणि मराठीमध्ये माकडाचे पिल्लू म्हणतात. शीप म्हणजे मेंढी. शीपच्या बेबीला इंग्लिशमध्ये लॅम्ब म्हणतात आणि मराठीमध्ये कोकरू म्हणतात. डिअर म्हणजे हरिण. डिअरच्या बेबीला इंग्लिशमध्ये फॉन आणि मराठीमध्ये पाडस म्हणतात. बेअर म्हणजे अस्वल. बेअरच्या बेबीला इंग्लिशमध्ये कब आणि मराठीमध्ये अस्वलाचे पिल्लू म्हणतात. चिता. चिताच्या बेबीला इंग्लिशमध्ये कब आणि मराठीमध्ये सावक म्हणतात. कांगारू. कांगारूच्या बेबीला इंग्लिशमध्ये जॉय आणि मराठीमध्ये कांगारूचे पिल्लू म्हणतात. Thank you. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.